Furniture का also Ghorpade साहब की फॅक्टरी से.
दिलेली आहे. तर सुरुवातीला प्रथमतः आम्ही शाळेचा एक छोटा परिचय आपणास करून देणार आहे की शाळेचं
प्यारे विद्यार्थियां और स्कूल के स्टाफ, पहले तो मैं आपका शुक्रिया अदा करना चाहता हूं कि आपने हमारी कंपनी ग्रावर अँड वाईल को ये मौका दिया कि हम ये महाराष्ट्र के नंबर 1 स्कूल को सपोर्ट कर कर ये लैब बना के आपको सौंप पाए। यह कंप्यूटर लैब सिर्फ एक औजार है आपके लिए, आपके शिक्षा को आगे बढ़ाने के लिए। ये दुनिया से जो बदलाव आ रहा है, जिसमें एआई के बिना आगे कुछ काम नहीं होगा, ये एक सुविधा हम कोशिश कर रहे हैं आपको देने के लिए, ताकि आप अपने आप को तैयार कर पाएं।
हे महाराष्ट्र सरकारतर्फे दिलं जाणार होतं आणि ते ही स्पर्धा 4-5 टप्प्यांवर त्या ठिकाणी पार पडली आणि या सर्व टप्प्यांना पार करत आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरेने राज्यामध्ये प्रथम येण्याचा मान मिळवला आणि 51 लाख रुपयांचे बक्षीस त्या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे. होती जे आपणास लॉन दिसत आहे त्या लॉनवरती ती जुनी इमारत होती आणि त्या जुन्या इमारतीला थोडीशी रंगरंगोटी करून काही वर्ष ती इमारत त्या ठिकाणी नवीन तयार केली गेली. म्हणजे नवीन एकही खोली बांधली नाही, परंतु त्याच इमारतीला डेकोरेशन करून ती तयार केली गेली आणि नंतर मग सुधारणा होत गेल्या. आशियन पेंट्सने या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे आणि अगदी सुसज्ज अशी लॅब या दोघांच्याही समन्वयाने या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळत आहे.